मागचा व्ह्यू बघितला का? मी ॲक्च्युली आज एका प्रॉपर्टीवरती आलोय. प्रॉपर्टीज म्हणता येईल, 50 एकरची प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, आता एक 50 एकरमध्ये आपण आपला फेरफटका मारून येऊ. चला, आता ह्यांची तुम्हाला ओळख करून देतो. ॲक्च्युली हेच जागेचे मालक आहेत. सर, तुमच्याबद्दल तुम्ही सांगा ना, तुम्ही पुणे सोडून कसं काय इतक्या लांब आला सेटल व्हायला?
पुण्यातून म्हणजे आता वय झाल्यानंतर आम्हाला वाटलं की जरा फ्रेश हवेत जाऊन राहावं.
हां हां हां
ही जागा आम्हाला अशी आढळली होती.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही किती वर्षापूर्वी घेतली जागा तरी? आता 6 वर्ष आली का? बरं, जागेमध्ये आपल्या आता बघितलं हे पाईपलाईन आहेत, विहिरी पण आहेत का?
3 विहिरी आहेत.
हां.
जनावरांपुरतं हत्ती गवत, गायी आहेत आपल्या इथे.
हम्म, हम्म, हम्म. आता 34 गाई आहेत तिथे.
जे आहे त्यात गिर 17 आहेत.
हां.
नंतर किल्ला 3, कोकण गिट्या ह्या भागात असतात ना, 8 आणि 6 म्हसर आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
पहिला आम्ही म्हशी आणल्या होत्या, मुर्रा 7 आणल्या होत्या.
बर बर. हम्म, हम्म.
ते दूध आणि त्याचा काही हिशोब जमेना.
हम्म, हम्म.
त्यांची वासरं ती मोठी केली, मग त्याचा पुन्हा म्हशी तयार झाल्या.
मग आता हे सगळं आपण देणार आहे ह्याच्या सकटच देणार आहे का?
जनावर काय आम्ही देणार नाही.
हां.
खोट्या पिठासकट त्यांना मिळणार, ते जिवंत प्राणी काय देणार नाही.
अच्छा, मग ते गाई वगैरे आपण आपल्याकडे ठेवणार.
<laughs> ते आमच्या सोबत आम्हाला 200 गाई करायची आहेत,
अरे बापरे!
देशी गाई.
तर तुमच्या डोक्यात जर काय असं काय एखादा व्यवसाय करायचा असेल तर मोठं क्षेत्र आहे, क्लिअर टायटल आहे. मेन म्हणजे सगळं बागायती आहे. 3 चांगले विहिरी आहेत. ऑलरेडी 50 एकरमध्ये यांनी बऱ्यापैकी प्लांटेशन केलेलं आहे. तुम्हाला अजून काही प्लांटेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हे 50 एकर फिरणं म्हणजे काय सोपं काम नाही आहे. पूर्ण जंगलातनं चाललोय आम्ही. हे ऑलमोस्ट दाट जंगलामध्ये त्यांनी अशी पायवाट केलेली आहे फिरण्यासाठी. म्हणजे सगळ्या संध्याकाळ आपला एक्सरसाइज देखील होतो. अशी काठी घ्यायची. मेन म्हणजे यांच्याकडे 5-6 कुत्री पाळलेली आहेत, त्यामुळे त्यांचाही फेरफटका होतो आणि आपलाही होतो. तर चला, खाली आपण आता 3 एकर बांबू लावलाय, तो बघायला जाऊ. चला, ही पूर्ण 3 एकरमध्ये पूर्ण बांबू लावलेला आहे. नंतर मध्ये मध्ये तुम्हाला ही काही काजूची रोपं देखील दिसतील. आत्ताही बांबूच्या बनात आपण फिरतोय. आत्ता हे पहिल्यांदा बांबूचं बेट आपण बघितलंय. मी तरी पहिल्यांदा बघितले <laughs> बांबूचं बेट 3 एकर मधलं. चला इकडे जाऊ.
आम्ही सांगतो काय, गेटवाल्यांना फोन करा, त्यांना काय समजत नाही हो.
मित्रांनो, हा आहे आपल्या प्रॉपर्टी मधला ओढा, म्हणजे वॉटरफॉल तुम्ही याला म्हणू शकता. बघितलं ना, वरनं पाणी येते सगळं. तर हा नॅचरल वॉटरफॉल ज्याला वर्षातले 12 महिने पाणी असतं. या थोडं पुढे येऊन दाखवतो.
कसं आहे नॅचरल वॉटरफॉल आहे का नाही भारी? हे बघा, इकडून वरतून पाण्याचा फ्लो येतो, वर्षभर पाणी वाहत असतं आणि अगदी जिवंत झरे आहेत ॲक्च्युली, जे की वर्षभर पाणी यातनं वाहत असतं. चला, तर ही आहे आपली गुफा पाण्याची. कशी आहे बघितलं ना? खाली असं वाटतं शंकराची पिंड ठेवली आहे, आहे का नाही? हे बघा ना, समोरच्या बाजूला असं वाटतं खाली पूर्ण झरा आपल्या प्रॉपर्टीमधला आहे. आहे का नाही जंगल फील? म्हणून म्हणतो 50 एकर जर घ्यायची असेल तर मस्त रिसॉर्ट करा इथे, जंगल थीम रिसॉर्ट होईल. चला, जंगलात येऊन राहायचंय का? मस्त रिसॉर्ट, फॉरेस्ट रिसॉर्ट हे सगळं असं असेल तर जागा विकत घ्या. क्या रखा है पुणा मुंबई में, कभी तो हमारे बावेली में. असे गवे वगैरे चरताना दिसतील तुम्हाला. वाघ वगैरे काय आम्हाला दिसला नाही अजून, पण भेकरं, हरणं, ससे, कोंबड्या, रान कोंबड्या, बरेच पक्षी. हे बघा ना, जंगल बघा किती दाट आहे, बघितलं ना? हो, हे सगळं ॲक्च्युली आपला जो परिसर आहे ना, आंबा घाटातनं तुम्ही जेव्हा वरती येता, विशाळगड वगैरे असे आंबा घाटामध्ये बऱ्याचशा जंगल सफारी असतात गवे बघण्यासाठी. तर हा तोच परिसर सगळा आहे. वर्षभर पाणी असतं इथं या विहिरीला, स्वच्छ पाणी आहे, क्रिस्टल क्लिअर. हे पूर्ण 50 एकर देखील तुम्ही ह्याच्यावरती पिकवू शकता किंवा प्लांटेशन जर केलं ना, एवढं पाणी या जागेवर आहे आणि नॅचरल विहीर आहे. आणि अशा आपल्या प्लॉटमध्ये 3 विहिरी आहेत. खालचा आपण आता बघितला वॉटरफॉल, प्लॉटला लागूनच ते पाणी वाहतं, म्हणजे तिथे देखील भरपूर पाणी आहे, वर्षभर तो ओढा असतो. या बाजूला सर्व काजू आहे, इकडे मागच्या साईडला सगळे नारळ लावलेले आहेत. साधारणतः 301 नारळ आहेत आणि काजू माझ्या मते 1001 काजू आहे. पूर्ण 50 एकरची प्रॉपर्टी. तुम्हाला मस्त जर का एखादा जंगल थीम रिसॉर्ट करायचा असेल तर बघा या सर्व गायी आहेत, तर ही प्रॉपर्टी तुम्ही विकत घेऊ शकता. म्हणजे गायींचं पालन जर करायचं असेल त्यासाठी देखील प्रॉपर्टी चांगली आहे. प्रॉपर जंगलाच्या आतमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. जंगल थीम रिसॉर्ट इथे होऊ शकतं छानपैकी आणि हा देखील व्यवसाय करू शकता. इथे आपल्याकडे गायी आहेत, म्हशी आहेत आणि मेन म्हणजे ओढ्याला, नदीला लागून आपली प्रॉपर्टी पूर्ण आहे. प्लांटेशन जवळजवळ 1000 काजू, 500 नारळ, चिक्कू, जांभूळ, सुपारी अशी अनेक प्रकारची झाडं लावलेली आहेत. 2-2.5 हजार झाडं लावलेली आहेत. वार्षिक उत्पन्न देखील यातलं चांगलं मिळू शकतं. तर अशा रीतीने टोटल 50 एकर जागा आमची फिरून झालेली आहे. टोटल 50 एकर नाही फिरलो, दिवस गेला असता. ते बघा, ही पूर्ण आपली जागा गावाचं नाव आहे बावेली. कोल्हापूरपासून 55 किलोमीटर अंतरावरती किंवा गगनबावडा घाटात तुम्ही आला ना गोवा हायवेने, ते साधारणतः 60 एक किलोमीटर अंतरावरती आहे. 3 विहिरी आहेत, घर आहे, गाईचा गोठा आहे, सर्वंट क्वार्टर आहेत, पाण्याला लागून जागा आहे. म्हणजे आत्ता आपण जो वॉटरफॉल बघितला तर ती नदीच आहे ॲक्च्युली, आपल्या प्लॉटला लागून जाते. तर अशी ही पूर्ण 50 एकरची प्रॉपर्टी, ज्याच्यामध्ये काजू 1000 एक असतील, नारळ, सुपारी, इतर बाकीचे पेरू, चिक्कू, जांभूळ, नंतर 3 एकरचं बांबूचं क्षेत्र, अशी अनेक झाडं आणि बरेच अजून काही लावायसाठी स्कोप आहे. एक नॅचरल रिसॉर्ट, जंगल रिसॉर्ट असं जर तुम्हाला काही करायचं असेल तर जंगलाच्या मधोमध असलेलं हे 50 एकरचं फॉरेस्ट होम म्हणू शकता तुम्ही. फॉरेस्ट थीम काही करायचं असेल ना, बेस्ट जागा आहे. घर देखील आहे, 2 मजली घर आहे साधारणतः, खाली 1 बेडरूम, वरती 2 रूम आहेत. तर अशी पूर्ण प्रॉपर्टी विकायची आहे 20 लाख रुपये एकर याप्रमाणे. खाली नंबर दिलेला आहे मालकांचा आणि गुगल लोकेशन देखील देतोय. यायच्या अगोदर डायरेक्ट फोन करा मालकांना, व्हिजिट करा. पुण्या मुंबईला कंटाळा असाल ना, मस्त या इकडे गावाकडं आपलं. हे असं बघा, 50 एकर तुम्हाला मिळते फार्म हाऊस. तर 50 एकरची इस्टेट विकत घ्या, लाईफ लॉंग जगा आणि पुढचं लाईफ एन्जॉय करा. व्हिजिट करा. धन्यवाद. Thank you. Tata.